शहाजीराजे महाविद्यालय खटाव आणि यांच्यातर्फे आयोजित करण्यात आलेला हा वाचन संकल्प महाराष्ट्र हा जो उपक्रम आहे, तो मला वाटतंय की महाराष्ट्र राज्यामधल्या सर्वच खाजगी ग्रंथालय असतील, शासकीय ग्रंथालय असतील, महाविद्यालय असतील, या सर्व ठिकाणी हा संकल्प महाराष्ट्राचा उपक्रम सध्या साजरे होतोय. आणि या उपक्रमाच्या मागचे काय हेतू आहेत ते आपण एक त्यातल्या मराठी साहित्य आणि मराठी साहित्यामधलं ग्रामीण साहित्य, ग्रामीण मराठी साहित्य यामध्ये एक वाक्य माझ्या वाचनात सारखं सारखं येत होतं की ग्रामीण मराठी साहित्यामध्ये किंवा मराठी साहित्यामध्ये जे समीक्षण होतं, जे समीक्षा होते, ते स्त्रियांकडून कमी प्रमाणात दखल घेतली जाते. पण मला आज थोडंसं आश्वासक वाटतंय की आज दोनच मुली होत्या ज्यांनी समीक्षण केलं. ग्रामीण साहित्य चळवळ हे तीन शब्द आहेत यामध्ये, त्यामध्ये आपल्याला फोड करायला हवी. एक ग्रामीण, दुसरं साहित्य आणि तिसरं चळवळ. तर हे मी पुढे जाण्या अगोदर, या माझ्या भाषणाला सुरुवात करण्या अगोदर मी थोडंसं तुम्हाला रिलॅक्स करणार आहे. ठीक आहे? आहात का तुम्ही तयार? सगळ्यांनी हात वर करा, एकदा हात वर करा सगळ्यांनी, सगळ्यांनी, सर्वांनी जे तयार आहेत, जे शरीरानं नाही मनानं आणि ध्यानानं सुद्धा बसले आहेत, त्यांनी हात वर करा. ओके, आता गाणं पहिलं आहे. मी ज्यावेळी तुमच्याकडे बोट करेन त्यावेळी तुम्ही म्हणायचंय. ओके, त्याची पुढची ओळ. हा, ये कहा आ गए हम. नाही, कुणाला नाही? ठीक आहे, ठीक आहे, चला आपण पुढचं गाणं. याचा मी संबंध जोडणार आहे माझ्या भाषणाशी. ठीक आहे, पहिलं गाणं झालं. दुसरं, मेरी भीगी भीगी सी पलकों पे रह गए. नाही? ओके, तिसरं गाणं. आता हे येण्याची शक्यता आहे तुमच्याकडे. बघा, नजर के सामने. कोण म्हणतंय? आले, थोडं थोडं आलंय, म्हणजे आहे काहीतरी ध्यानात आहे. तर दुसरं म्हणजे अजून एक लास्ट सेकंड लास्ट, तुझे संग बैर. म्हणा म्हणा, आम्ही इथे एकटा म्हणतोय, तुम्ही सुद्धा म्हणा. चला, तुझे संग बैर. नाही? अरे अरिजित सिंग तुम्हाला माहित नाही. बरं, आता हे गाणं तुम्हाला येईल का बघा. तांबडी चामडी उन्हात चमकते. असं म्हणजे येते. तांबडी चामडी उन्हात चमकते. अरे वा, म्हणजे आता ह्याचा ग्रामीण साहित्य चळवळीचा संबंध कसा जोडायचा? आपण लेखक आहेत, कसा ना कसा तरी संबंध जोडलाच पाहिजे.
गंभीर बनायचं नाही. गंभीर आयुष्य हे गंभीर घेण्यासारखं नाही. त्या आयुष्यातले ध्येय जे आहेत ना, ते गंभीर घ्या, पण आयुष्याला मात्र काय गंभीर घेऊ नका. आता ग्रामीण आणि नागर असे दोन शब्द आहेत. ग्रामीण आणि नागर याचा फरक आतापासून नाही, मध्ययुगीन काळापासूनच्या, त्याच्या अगोदरपासूनचा ग्रामीण आणि नागर असा फरक तयार होत होता. म्हणजे ज्यावेळी इंग्रज आपल्या देशात आले, इंग्रज आल्यानंतर म्हणजे बऱ्यापैकी साहित्य सुरू झालं आपल्या भारतामध्ये. तर ते जे साहित्य तयार झालं ते अनुकरण होतं. म्हणजे इंग्लिश लिटरेचर जे होते, जेवढे साहित्य होते इंग्लिश, त्याचं अनुकरण करून साहित्य लिहिलं जायचं. मग त्यामध्ये <clears throat> ग्रामीण साहित्य कधी सुरू झालं? तर ग्रामीण साहित्याची जी काडी पेटवली गेली, जे आपण काय म्हणतो, ज्याचा नारळ फोडला गेला, तो महात्मा फुलेंनी शेतकऱ्याचा आसूड नावाचं ग्रंथ लिहून. त्याच्या अगोदर ग्रामीणवर कोणीही लिहित नव्हतं. तोपर्यंत ग्रामीण वेदना, ग्रामीण दुःख, ग्रामीण प्रश्न वगैरे आहेत, ते सर्व गोष्टी ना, असं ग्रामीण काय होतं की नंतर इंग्रजांनी काय केलं, सार्वजनिक शिक्षण आणलं झालं. तर 1920च्या आसपास खऱ्या अर्थानं र. वा. दिघे म्हणून कादंबरीकार होते, ठकळ म्हणून होते, ग. ल. ठकळ, असे जे कादंबरीकार होते ते 1920च्या आसपास र. वा. दिघे वगैरे होते. तोपर्यंत ग्रामीण साहित्य रोमांटिक म्हणूनच वापरलं जातं. तुम्ही जुने, महात्मा गांधीजींनी 1920च्या आसपास खेड्याकडे चला अशी घोषणा दिली. त्यावेळी खऱ्या अर्थानं गाव काय असतं हे लोक गावाकडे वळाले. जेवढे जेवढे साहित्यिक होते ते सगळे हळूहळू करत खेड्याकडे आले. भारत हा खेड्यांचा देश आहे असं गांधीजी म्हणाले. म्हणजे गांधीवाद आणि गांधी युगामध्ये ना जेवढे साहित्यिक होते तेवढे सगळे खेड्याकडे वळले. त्यांना त्यावेळी कळलं की हा ग्रामीण प्रश्न आहेत, ग्रामीण सुद्धा प्रश्न आहे, त्यांच्याकडे सुद्धा बघितलं पाहिजे. आणि त्यानंतर साहित्य निर्मिती झाली आणि 1960ला ग्रामीण साहित्य खऱ्या अर्थानं प्रवाहामध्ये आलं. त्यावेळी भरपूर प्रवाह निर्माण झाले. एक ग्रामीण साहित्य प्रवाह निर्माण झाला, त्यानंतर आदिवासी साहित्य म्हणून होतं, स्त्रीवादी साहित्य झालं, त्यानंतर आपण काय म्हणू, प्रादेशिक साहित्य, असे प्रवाह निर्माण झाले. तर प्रादेशिक आणि ग्रामीण यामध्ये फरक काय राहतो? पहिल्यांदा ग्रामीणमध्ये कसं, जो शेतकरी असायचा त्यांना आपण जे जमीन कसतो नांगरणी वगैरे मशागत, त्याला खेडणे म्हणले जायचं. काय म्हणलं जायचं? खेडणे. आणि जो शेती करतोय त्याला खेडू म्हणलं जायचं.
आणि ज्या शेती कृषीला कृषी केंद्र असणाऱ्या जो ती लोकवस्ती होती, त्या लोकवस्तीच्या आसपास जेवढं सगळं गाव होतं, म्हणजे वस्ती होती लोकांची, त्याला कृषी केंद्र असल्या कारणानं, शेती केंद्र असल्या कारणानं त्याला खेडं म्हणलं जावं लागलं, बरोबर? तर या खेड्याचं एक स्वतंत्र ग्रामरचना होती. ग्रामरचना प्रत्येक खेड्याची स्वतंत्र असते. तुमच्या गावाची रचना वेगळी आहे, माझ्या गावाची वेगळी आहे, सरांच्या गावाची वेगळी आहे. खेड्यांची शिव असते, शिवारातून आतमध्ये आलं का थोडं माळ वगैरे लागतं. पुन्हा शेती नव्याने झालेली आहे, पहिली तशी शेती नव्हती. गावाच्या शिवाला चिटकून शेती नव्हती. त्यानंतर शेती सुरू झाली. त्यानंतर परत गावाची वस्त्या वगैरे सुरू झालेल्या. त्यानंतर ओढा एक असेल, ओढ्यानंतर तुमच्या गावाला एक ग्रामपंचायत असेल, तिथं पार असेल, आळ्या असतील वेगवेगळ्या. त्या आळ्या त्यावेळी कालखंडात तयार केलेल्या आलुतदार बलुतदार कारू नारू म्हणले जायचं. आलुतेदार बलुतदार म्हणजे कारू नारू. म्हणजे शेतकरी असायचे, ते शेतकरी शेती करणार आणि बाकीचे जे छोटे छोटे मोठे लोक होते, म्हणजे जसे कुंभार असतील, सुतार असतील, लोहार असतील, यांनी काय करायचं त्यावेळी त्यांच्यासाठी काम करायचं. म्हणजे कोणी सुतार असतील तर ते कुळं वगैरे बनवणं, फावडं बनवणं, अशा गोष्टी बनवायचे. लोखंडाची वस्तू लोहार बनवायचे, गाडगे लागतील गाडग्याची वस्तू कुंभार बनवायचे. मग असे अगोदर पण मुख्य जे व्यवसाय होता तो शेती होता आणि त्यातून हळूहळू करत वस्ती वाढीस लागली. तर आता वस्ती कशाला म्हणतात आपण? आता त्यानंतर हळूहळू आपण बघतोय की लोक शेतात जायला दूर होत असत. त्यावेळी काय करायचे लोक की शेतातच एखादं छपर बांधून, एखादी कोप, गोटा असं बांधून त्यामध्ये राहायचे. मटणाला फोडणी टाकल्यावर जसं ठसकतं तसं आदनमधनं ठसकायची सवय होती. ठसकताना त्यांचा उजवा खांदा आपोआप वर यायचा, असं करायचं असं. आता यामध्ये मी तुम्हाला विशेषण लावणं, उपमा देणं, जसं तुम्हाला इथं काय लावलं, मटणाला फोडणी टाकल्यासारखं ते ठसकत होते. लिहिताना ह्या गोष्टी तुम्हाला वाचल्यानंतर तुम्हाला ह्या गोष्टी येणार आहेत. तुम्ही जेवढं वाचाल जास्त तेवढं तुम्हाला ते येणार आहे. चाकोरी बाहेरचे म्हणून एक आमचा समूह आहे लेखकांचा, पूर्ण पूर्ण ग्रामीण साहित्य चळवळीला वाहून घेतलेले लोक आहेत सगळे.